चॅप्टर हे वाट बघत बसते, वाट. कधी कधी मला चान्स भेटतोय आणि कधी मी खोडी करतोय, बस एवढं डोक्यात असतं पाटलाच्या. सारखा हो पाटील बाबा बाजूला. लक्षच असते, लक्ष, बारीक लक्ष असतं, कधी मला टाइम भेटतोय.
बुवा.
ए हिरो Babdya.
बबी भोकल.
बब्या ए.
भोकल बबी बुवा.
उठतो का बाळा? उठतो? चल उठ उठ उठ.
पप्पा.
उठ ना बाळा, उठ ना, मला उशीर होतो बाळा. हा उठ, चल उठ उठ चल.
बुवा पप्पा बुवा.
चल ना बाळा, उठ उठ चल.
तुम्ही ना टेबल आणा इस्त्रीसाठी, पण याचा भरोसा नाही, उडी मारून वर येईल.
ते करणारच, ते काय असू कुठाने जा करणार म्हणजे करणार काय.
काय त्याला आवडतं काय माहिती, इस्त्री करताना मध्ये येतच त्रास द्यायला. बबी बाबाला जायचंय आपल्या, चल.
उठ चल चल उठ. हो नाही, उठ उठ. हुशार आहे का नाही तू? हुशार असतो ना तू.
आय चप्पल. ये चल, हा माझ्याकडे ये चल.
जा, बरं झालं.
ये चल.
तुझं पोरग घे, बोलवलं होतं ना तू वर त्याला.
मग 5 मिनिटं बसला का नाही, तेवढी इस्त्री तरी झाली.
वय वय, 5 मिनिट बसला.
किती मामाच्या आई तर माझी शिंदे पोग लगेच वर आलं.
बोलव बरं. सुन.
आता येणार आहे का? आता तो आडवा झाला तिथं, ते बघ चटका बसेल.
बाबड्या बाब्या ऐक ना, ए ए बाळा ऐक ना 2 मिनिटं.
ये बाबड्यावरती.
ऐक ना.
नंतर जा परत.
जा मम्मीकडे जा, पळ.
परत जा, ये.
जा जा.
चल ये बघ काय अहो, माझ्याकडे खाऊ आहे.
तो तिने काहीतरी कॅडबरी आणली, कॅडबरी.
अ, खाऊ आहे.
बाबा इस्त्री केली त्याला, कॅडबरी आणली, उठ.
आता काय खरं नाही. ये बघ मी काय खाते, ये वरती बघायला.
उठ. उठ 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 उठ. तिने ए बाब्या तू तिने काहीतरी आणलंय खायला, कॅडबरी वरती जा, पळ.
धर ब्राउनी तुला धर.
जा.
धर ब्राउनी तुला.
बॅट कॅडबरी आहे, पळ.
करा इस्त्री पटकन.
शहाणा तुझा पोरगा, तू पण शहाणी आणि तुझे पोरग पण शहाणा.
ए, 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 हा नको नको करा तुमची इस्त्री पटकन करून घ्या, मी नादी लावते तो. सगळीच्या सगळी माझ्या हातात बघते. ब्राउनी तर कसली टक लावून पुढ्यातच बसली. तोंड बघा फक्त, शंभूचं तोंड बघा.
हम्म.
तू आला होय आता? हा.
मग बाबाची परंपरा पुढे घेतली पाहिजे म्हणा. काय आज्ज?
हो बाळा, यो यो, बस हा, बस बाळा, बस.
बिच्चड पोरगे बाबड्यासारखं लोळू नको, फक्त बच्च.
लय हुशार आहे. लोड नको बाबा, माझं हुशार पोरगा असतो तू. शंभो असतो माझा पोरगा असतो. शंभो शंभो, उठ चल.
हं?
शाबास पट्ट्या.
हा, मग.
कॅब जमलं.
जमलं मग, बाबड्याचाच पोरग आहे ना.
घ्या. तू वरून बघ, जे कारस्थान करतो ना ते तसं करतंय ते बघून.
कॉलर सोबत. Same process.
उठा, चला, उठ उठ उठ, चल चल बाळा, चल आपलं तेच नको काय ऐकू.
<laughs>
चल चल, साईडला नाही. हुशार असतो ना तू पण, तू पण माझं लाडकं पोरगा असतो. इतके वेळ त्याने बघितलंय.
ए, ते बघू करते ए.
हा, त्याने बघितलंय वरून हे काय करतोय तो. आणि तुझं सारं बघतोय ते, कळलं का?
हा, तर सेम करायला लागला.
तुझ्यामुळं तुझं तुझं सारं बघतं ते Babdya.
घ्या, दोघांनी करा आता डबल इस्त्री.
आता यांचे भांडणं होणार.
ते म्हणणार माझ्या बाबाचा शर्ट आहे.
हम्म.
आहे का बाबड्या तुला जागा बसायला ते?
बरोबर शंभो कॅमेऱ्यात येऊन असं बसलाय.
<laughs> त्याला म्हणायचं मी किंग आहे, मीच दिसणार, मीच झळकणार.
उठ. उठा उठा.
असं आहे का बाबड्या?
तसं नाही, ते तुझ्यापेक्षा डॉन आहे तो, नको. चल उठ बाळा.
तू पण उठ बाबी.
ए बाळा, ए पिल्या, सर पलीकडं चल, जा जा जा. हो, बघा झालं चालू, तिकडे चालू झालं त्यांचं आता.
ते शांत बसतच नाही तर.